36 वर्षांची अखंड परंपरा, ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेली संस्था श्री विष्णू ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित, नागठाणे. दसरा दिवाळी ठेव योजना, 1 ते 2 वर्षाच्या मुदत ठेवीवर 9% व्याजदर, यासह अन्य मुदत ठेवीवर आकर्षक व्याजदर. संपर्क 9730328266, 9561442003. नागठाणे येथील श्री विष्णू पतसंस्थेच्या वार्षिक दिनदर्शिकेचे प्रकाशन. नागठाणे, तालुका पलूस येथील श्री विष्णू उद्योग समूहाच्या श्री विष्णू ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे सन 2025 वार्षिक दिनदर्शिकेचे प्रकाशन संस्थेचे chairman Mahadev Mane, vice chairman Popat Patil यांच्या शुभ हस्ते संस्थेच्या सभागृहात प्रकाशित करण्यात आले. यावेळी संस्थेचे संचालक आनंदा कोरे, बाबासो मुलानी, संपत पाटोळे, बाजीराव मांगलेकर, बाळकृष्ण शिंदे, अब्दुल कोरबी, परशुराम देसाई, राजेंद्र भोसले, जयंत कुलकर्णी, विठ्ठल सूर्यवंशी, रंगराव जाधव, वसंत शिंदे तसेच संस्थेचे व सोसायटीचे सल्लागार शरद जाधव, पोपट हुग्गे तसेच संस्थेचे व सोसायटीचे अधिकारी व कर्मचारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला.
विष्णू ग्रामीण नागरी पतसंस्था, नागठाणे, तालुका पलूस, जिल्हा सांगली या संस्थेमध्ये 2025चे कॅलेंडरचं प्रकाशन संस्थेचे विद्यमान chairman Mahadev Mane, vice chairman Popat Patil यांच्या हस्ते आणि सर्व संचालक, सल्लागार यांच्या हस्ते कॅलेंडरचं उद्घाटन झालं. या संस्थेचे ठेवी 10 कोटीच्या वर आहेत, कर्ज 9 कोटी 50 लाखाच्या वर आहे आणि संस्थेला सतत संस्था स्थापन झाल्यापासून अ वर्ग मिळाला आहे. सोने तारण 10% व्याजात दर आहे. जवळजवळ 2 कोटीच्या वर वाटप केलेलं आहे. सभासद ज्यांनी कॅलेंडरला काढण्यास मदत झाली, त्या सर्व सभासदांचं मी संस्थेच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि या ठिकाणी
जाहिरात हार्दिक शुभेच्छा.
जाहिरात दिली त्यांचं हार्दिक शुभेच्छा. वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.